प्रदेशाध्यक्ष रुपालीताई चाकणकर, सूरज चव्हाण, शिवाजीराव नलावडे, नरेंद्र राणे, आरतीताई साळवी, मनीषा तुपे, सुनील गिरी, पंकज भुजबळ, प्रमोद हिंदूराव, अनेक नावं आहेत. सर्व आता काय सगळ्यांची नावं घेत नाही, कारण सांगितले आपल्याला जास्ती वेळ नाही आहे म्हणून. ये प्रफुल्ल भाई, ये अजीत दादा और ये सुनील तटकरे थोड़ा मस्करी करता है हमारा, है। मैं उनको बोलना चाहता हूँ, मैं उस पुराने ज़माने का सिक्का हूँ, मैं उस पुराने ज़माने का सिक्का हूँ, मुझे फेंक ना देना, मुझे फेंक ना देना. हो सकता है बुरे दिनों में मैं ही चल जाऊं.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.